उपस्थित मान्यवर, आजच्या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय OBC महासंघ, आदिवासी कातकरी संघटना शहापूर, आजचा कार्यक्रम तसं पाहिलं तर एक विशेष कार्यक्रम म्हणायला काय हरकत नाही, कारण की मतदार आपल्यामधलं कोणी महिला बोलत असाल तर आहे का कोणी इच्छुक असेल? वर बोट करा. या महिलांनी बोललं पाहिजे. महिला जागृत होतील तरच खरा देश पुढे जाईल. लक्षात असू द्या, महिला मागे राहता कामा नये. आपल्यामधली कोण महिला बोलायला इच्छुक असेल त्यांनी स्टेजवर या, दोन शब्द बोला. आपल्या काही अडचणी असतील, आपल्याला काही बदल घडवायचा असेल तर अशा काही समस्या असतील ज्या काही आजपर्यंत झाल्या नसतील त्या आपण बोलू शकता, जेणेकरून आपण तो विषय मांडला तर मला वाटतं तो विषयाचा एक चांगल्या पद्धतीने आपल्याला त्यावर बोलता येईल किंवा त्याच्याबद्दल विषयाबद्दल विचार विनिमय करता येईल. बोलायचं असेल तर स्टेजवर या. पुरुष वर्गामध्ये कोण आहे का? पुरुष, हा?
महिलांना परत सूचना, कोणाला बोलायचं असेल तर बोलून घ्या. हुशार असतील बोलायला, तुमच्या अडचणी काय आहेत काय नाही, तुम्ही ज्या वाडीत राहता, एखाद्या वाडीत तुम्ही राहत असाल तिथल्या तरी अडचणी जेणेकरून समजू द्या. पुरुषांपैकी कोणाला बोलायचं आहे का? ताई, सर्वांनी टाळ्या वाजवा. ताई त्यांच्या समस्या सांगायला आलेल्या आहेत, त्याबद्दल हीच आपली जागृती आहे.
इथे आमंत्रण दिल्याबद्दल मी सगळ्या पाहुण्यांचे हार्दिक अभिनंदन करते. आणि कातकरी समाज म्हटल्यावर गर्वाने छाती फुगून येते आणि कुठेतरी कातकरी समाज हा जागा झालेला आहे आणि खूप बरं वाटतंय की एवढे कातकरी समाजाचे लोक इथे एकत्र जमलेले आहेत आणि प्रत्येकाच्या समस्या असतात, परंतु कोणी बोलायला पुढं यायला मागत नाही, कारण आपली भाषा जी असते त्या भाषेमुळे आपण पुढे येऊ शकत नाही आणि आपल्या भाषेला कोणी हसेल किंवा आपण काय बोलायचं हेच त्यांना सुचत नाही. त्याच्यामुळे सर कोणीही बोलायला तयार होणार नाही, कारण मला माझ्या वाडीत माहिती आहे, कितीतरी मी ज्या मीटिंग वगैरे घेते, मी पेशाने पोलीस पाटील आहे जांभूळवाड गावची आणि आणि भरपूर कार्यक्रम मी आमच्या गावामध्ये घेतलेले आहेत. तर त्या गावामध्ये महिला तर शिकलेल्या नाही, पण प्रत्येक कार्यक्रमाची रूपरेषा कशी असते किंवा सूत्रसंचालन कसं असतंय हे किती जरी सांगितलं तरी त्या महिला पुढे येण्याचा प्रयत्न करत नाही. आणि मला खूप खात्री आहे की किती जरी शिकलेल्या असल्या महिला तरी पुढे येण्याचं धाडस कधीच कोणी करत नाही. त्यांना घरच्या फक्त समस्या माहिती असतात. आम्हाला पाणी भेटत नाही, आमचा रस्ता होत नाही, आम्हाला जवळ बाजारपेठ नाही, भरपूर अडचणी असतात, पण बोलायला कोणीही तयार होत नाही. ते आपापसामध्येच भांडायला तयार राहतात. आणि गावामध्ये कसं एकत्र येण्यासाठी प्रयत्न करायचा वेगळंच असतंय. आणि आपण आपल्या समस्या बाजूला ठेवून आपण एकत्र जर आलो तर आपल्या समस्या कोणाच्या तरी समोर मांडू शकतो आणि कोणीतरी आपला नेता असतो आणि आपले दोन शब्द ऐकण्यासाठी सर वगैरे सगळे बसलेले आहेत. पण आपण थोडंसं पुढे येऊन धाडस केलं आणि चार पाच महिलांनी जरी एक संघटना तयार केली की कोणीतरी बोलतंय आणि त्याला आपण सपोर्ट करायचं, हे जरी धाडस दाखवलं तरी समोरची व्यक्ती जी असते, लेडीज असो किंवा जेंट्स असो, हे बोलू शकतात. आणि मला एकच कळकळीची विनंती सांगायची आहे की कोणीही महिला किंवा पुरुष जेव्हा अडचण असते किंवा एखाद्या संकटात सापडलेले असते तेव्हा कोणीतरी ज्याला माहिती असेल त्यांनी ती समस्या सोडवण्यासाठी पुढे येण्यास धाडस करावी, हीच माझी विनंती आहे. कारण बऱ्याच ठिकाणी बरीच लोक अशी कोणाचा दाखला मिळत नाही, कोणाचा आधार कार्ड नाही. सर, आमच्याकडे अशी म्हणजे काही महिला आहेत की दोन दोन मुलांच्या आया आहेत आणि म्हणजे काही होणार आहे आहेत. मी दोन महिलांना तीन चार फेऱ्या शहापूरला घेऊन तरीही त्यांच्या हाताचं पंज लागत नाही किंवा रेशन कार्ड नाही येत, तर त्या महिला विकत तांदूळ आणून खातात घरी. आणि कधी कधी मला जर भेटले तर मी स्वतः देते त्यांना तांदूळ. एवढी परिस्थिती बिकट आहे की आधार कार्डसाठी कुठे कुठे धावणार आहेत आणि शहापूरला येण्यास पैसे वगैरे भाड्याला लागतात, त्याच्यामुळे ती लोक खूप वैतागलेली आहेत. अशा बऱ्याच महिला आहेत की ज्यांना आधार कार्ड नाही आहेत आणि ह्या ज्या समस्या आहेत या कुठेतरी थांबल्या पाहिजेत किंवा कोणीतरी लक्ष दिलं पाहिजे, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
आईनी खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, ताई 2च वर्ष जांभूळवाड ग्रामपंचायतची सरपंच होती, पण 2 वर्षात तिने एवढी कामं केली. नंतर कारण चांगला काम करतो त्याला त्रास होतो. ताईंनी बघितलं पुढे मी सरपंच होईल का ना होईल, पोलीस पाटीलची जागा दिली, सरपंच पदाचा राजीनामा दिला आणि पोलीस पाटीलकी घेऊन ती आजही काम करते. अशा महिला पुढे आल्या पाहिजेत, लक्षात ठेवा.
खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे ताईंनी. त्यानंतर पुरुषांपैकी अजून कोणाला बोलायचं आहे का? पुरुष लाजाल तर मागे राहाल. आपला समाज हा महत्वाचा कारण म्हणजे खूप लाजतो बोलायला आणि पुढे आला कुठलाही कार्यक्रम असू दे तो सर्वात मागच्या रांगेत राहतो. म्हणून आपला समाज अजूनपर्यंत मागच्याच रांगेत आहे. तुम्ही पुढे या, पुढे येऊन बोला तरच आपला समाज हा कुठेतरी याच्यावर येईल, पडद्यावर येईल. नाही तर आपण कुठं कार्यक्रम असला का मागच असतो, काय बोलायला घाबरतो. असा न घाबरता आपला कार्यक्रम आहे असं समजून तुम्ही या, दोन शब्द बोला तर आम्हाला समजेल. आता आईनी खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. पण महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकार 75 वर्ष पूर्ण झाले, भारत सरकार किंवा राज्य शासन हा अमृत महोत्सव साजरा करतोय, पण आजही आमच्या कातकरी महिलांकडं हा आधार कार्ड नाहीये. याचा अर्थ असं समजून येतोय की कातकरी समाजाचा अजून विकास झालेला नाही का, तर आधार कार्ड सुद्धा अजून झालेले नाहीत. आणि देश हा अमृत महोत्सव साजरा करतोय, 75 वर्ष पूर्ण झाले, भारत देश हा अमृत साजरा करतोय आणि आपला कातकरी समाज आता आधार कार्ड पासून वंचित आहे. पुरुषांपैकी कोणाला बोलायचं आहे का? ठीक आहे, चालेल.
खास करून आत्ताच मगाशी मी बोललो की मतदार जनजागृती अभियान 2024, खरं तर आजच्या ज्या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित राहिलात. कातकरी आदिम समाज आज एका शब्दाने एका हाकेने इथं उपस्थित राहतो, म्हणजे त्यांना देखील आज जाणीव झालेली की मतदानाला आणि मतदाराला किती महत्त्व आहे ते. मतदान का करावं, मतदारांनी कसं जागृत असावं या संबंधित आम्ही सर्वच जण इथं आज इथं उपस्थित आहेत. डॉक्टर भांगरे सर, उबाळे सर आणि कातकरी संघटनेचे मधुकर हिलम साहेब, दिवे साहेब, ज्योतिताई ठाकरे आणि सर्व उपस्थित मान्यवर आज खास करून मतदार जागृती, मतदान कसं करावं, काय करावं या संबंधित जनजागृती व्हावी म्हणून आपण इथं उपस्थित आहात. पण आताच तुम्ही एक महिलेने जे काही दोन शब्द उद्गारले, थोडं तिने भाषण केलं, खरं तर ते माझ्या बऱ्याचशा कॉन्टॅक्टमध्ये, कारण मी ज्यावेळेस प्रशासनात काम करत होतो किंवा काम करत असताना माझे प्रत्येक वेळेस सरपंच, तिथले सदस्य आणि तिथला जो वर्ग आहे यांच्याबरोबर सतत संबंध येत असताना मॅडमला बोललो की मॅडम तुम्ही हे निर्णय का घेता?
बोलो खरं म्हटलं तर तुम्ही सरपंच म्हणजे बघितलं तर पदाधिकारी बोललं तर प्रशासनापेक्षाही पदाधिकाऱ्याला जास्त महत्त्व आहे, कारण त्याला अधिकार आहेत. कारण ती लोकशाहीमध्ये पदाधिकारी असणं हे फार मोठं भाग्य आहे, कारण की लोकांनी त्याला निवडून दिलेलं असतं आणि लोकांनी निवडून दिलेला हा ज्यावेळेस पदाधिकारी असतो त्यावेळेस प्रशासनामधला तुमचा कलेक्टर असो किंवा आणखीन कोणी मोठा असो, कारण तो लोकशाहीमध्ये निवडून आलेला पदाधिकारी त्याला जेवढं महत्त्व असतं तेवढं त्या इतर कुठल्याही पदाला महत्त्व नसतं. एवढं तुम्हाला लक्षात असू द्या, कारण की लोकप्रतिनिधी हा लोकांमधून निवडलेला असतो आणि प्रशासनात काम करणारा माणूस हा पगार मिळावा म्हणून त्यांनी तिथे पोहोचण्यासाठी प्रयत्न केलेला असतो. आणि हे ज्यावेळेस प्रशासकीय अधिकारी निवडले जातात त्यावेळेस तुमच्यातले ज्यावेळेस जे हुशार असतील किंवा तुम्ही घरामधून आई वडील ज्यावेळेस शिक्षण त्याला देतात आणि शिक्षक त्याला शिक्षण देतात त्यावेळेस ते तिथं निवडले जातात. परंतु सर्वसामान्य माणसामधून ज्यावेळेस एखादा प्रतिनिधी निवडला जातो त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्या गावाचा विकास त्याला माहिती असतो, काय करायचं असेल, त्या शहराचा विकास काय करायचा असेल, देशाच्या विकासासाठी आपली काय गरज आहे हे त्या लोकप्रतिनिधीला माहीत असतं. म्हणून आजचा जो मतदान जागृती अभियान आहे, मतदार जागृती अभियान, याला फार महत्त्व आहे, कारण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला योग्य निवड करून द्यायचा आहे उमेदवाराला, म्हणजे योग्य मतदारांनी, म्हणजे मतदारांनी योग्य उमेदवार जो पदाधिकारी आपल्याला पाठवायचा. म्हणजे आज लोकशाहीमध्ये आता वेगवेगळी तुम्हाला निवडणुका होताना दिसतात, मग लोकसभा असते, विधानसभा असते, इव्हन सरपंचापासून थेट लोकसभेपर्यंत ज्या ज्या निवडणुका होतात जिथे लोक निवडून दिली, लोकांकडनं निवडणूक होऊन लोकप्रतिनिधी निवडला जातो, अशा सर्व घटकांना आपल्याला निवडणूक प्रक्रियेमध्ये घेतल्यानंतर हा मतदाराला काय अधिकार आहेत ही ते आपल्याला जाणून घ्यायचे आहे. तर सांगायचं म्हटलं तर एक मी थोडक्यात सांगेल, आपल्यामध्ये जनजागृती नाही आहे म्हणून आज जनजागृती करण्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत. बघा, ज्यावेळेस लोकसभेचं हे लागतं, निवडणूक लागते, त्यावेळेस आम्ही काय बोलतो, जाऊ दे ना, एवढा मोठा जनसमुदाय, कोणतरी मतदान करणार आहे ना, बरोबर ना? 22 लाख मतदार आहेत, 5 लाखांनी केलं तरी चालतील, करतोय कोणतरी. म्हणजे काय होतंय, आमची मतदार संख्या असते 22 लाख 20 लाख, पण मतदान किती होतं? किती होतं मतदान? 40%, 50%. याचा अर्थ मतदार जागृत आहे का? आहे का? नाही. तेच तुम्ही विधानसभा असते, विधानसभेला किती होतं मतदान? 60%, बरोबर? म्हणजे तरी मतदार जागृत आहे का? 40% मतदार जागृत नाहीये. जिल्हा परिषद पंचायत समिती असते, मतदार किती होतं? किती होतं?
75, 70, म्हणजे 70च्या पुढेच होतो, 75, 80 पर्यंत पण जातं. मतदार जागृत आहे का तरी? पण यापेक्षा जागृत झाला. उरली निवडणूक कुठली? सरपंचाची, ग्रामपंचायतची. तिथे निवडणुकीमध्ये 99% मतदान होतं, होतं ना? मग 99% मतदान होतं त्यावेळेस काय असतं, आम्ही घराघरात जातो, चल रे आपला एक एक मतदान उपयोगाचं आहे का, तर माझी काकी निवडणुकीला उभी आहे, माझा बाब्या उभा आहे, माझा पोऱ्या उभा आहे, माझा काका उभा आहे, माझी वहिनी उभी आहे. मतदार जागृत झाला का? का जागृत झाला? कारण तुम्ही थेट तिथे घराघरापर्यंत पोहोचले म्हणून तिथे जनजागृती झाली. कारण तुम्हाला माहिती आहे का माझा सरपंच आला, माझा माणूस निवडून आला का मला काय मिळणार आहे? घरकुल मिळणार आहे. सगळ्या लोकांना माहिती आहे घरकुलवरनं ग्रामसभा कशी गाजते ती. मी मुद्दामून इथपर्यंत आलो कारण आमच्यामध्ये ज्या ज्या वेळेस ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा लागते तर पहिला विषय कोणता असतो? कोणता असतो? घरकुल. दुसरा विषय कोणता असतो? शौचालय. माझं नाव त्याच्यात टाकला गेला नाही. म्हणजे याचा अर्थ काय, तर ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस 99% मतदान होतं त्यावेळेस मला माहीत असतं माझा कोणतरी निवडून गेलेला आहे, तो माझ्यासाठी ह्या गोष्टी करणार आहे. सांगायचं एवढंच आहे की आपण 99% मतदान ज्यावेळेस करतो त्यावेळेस जनजागृती होते. माझं तेच म्हणणं आहे की आजही आपल्याला 99% मतदान, 100% मतदान कसं होईल यासाठी आपल्याला जनजागृती करायची आहे. कारण ज्यावेळेस आम्ही 100% मतदान करणार त्यावेळेस माझा प्रत्येक खालच्या घटकापर्यंत आपल्याला ते माहिती झालेलं आहे की मी निवडून दिलेला जो लोकप्रतिनिधी आहे तो संसदेमध्ये तसा आवाज उठवेल आणि त्यावेळेस आमच्या खऱ्या अर्थाने तिथे गरजा पूर्ण होतील आणि विकासाचे वारे खऱ्या अर्थाने तिथे दिसून येतील. म्हणून आज जनजागृती कशी करायची यासाठीचा आपला हा प्रवास असणार आहे. आणि प्रत्येक महिलेने, प्रत्येक पुरुषाने, प्रत्येक घटकाने, मग तो आदिवासी असेल, इतर कुठल्याही संघटनेचा प्रतिनिधी असेल, कुठल्याही संघटनेत काम करत असेल, प्रत्येक जातीपातीचा असेल, त्यांनी तिथे जाऊन आपला हक्क बजवायला पाहिजे. कारण लोकशाहीमध्ये जो दिलेला आपल्याला अधिकार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्याला दिलेला आहे आणि तो आपल्याला अधिकार आपल्याला तिथे राबवायचा आहे, तो गरजेचे आपल्याला करून घ्यायचा आहे. तरच तरच आणि तरच आपल्या जे काही आपले विचार मांडायचे आहेत ते खऱ्या अर्थाने ते होतील आणि त्यानंतरच आपल्याला आपले हक्क आपल्याला मिळतील. यासाठी आज आपल्याला मतदार जनजागृती अभियान हे गरजेचं वाटलं म्हणून आज खऱ्या अर्थाने भांगरे सर, नंतर हिलम साहेब आणि आम्ही एकत्र बसलो आणि आपले दिवे साहेब होते, मध्ये आम्ही 10-15 दिवसापूर्वी एकत्र आलो आणि एक विषय मांडला की आपल्याला लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे आणि तिथं जनजागृती होणं गरजेचं आहे. कारण मी देखील प्रशासनातला एक भाग होतो, मी काम करत असताना मला जाणीवपूर्वक माहिती आहे की आपण सर्व इथं जमतो, आम्ही आमचे हक्क मतदान म्हणून टाकतो. पण तुम्हाला एक थोडक्यात एक गोष्ट सांगायची मला वाटते की माझी किती लोकसंख्या आहे, माझा किती वाटा आहे हे कधी कळतं माहिती आहे का? ज्यावेळेस आपण बजेट बनवतो.
तुम्हाला माहीत नसेल पण मी प्रशासनात काम करत असताना मला नेहमी आजपर्यंत 20 वर्ष मी माझ्या विभागाचा बजेट बनवत आलेलो आहे. आणि यामध्ये तुम्हाला SCची किती संख्या आहे, STची किती संख्या आहे, जनरल OBC किती आहे, याच्यानुसार तुमचा बजेट बनला जातो. लोक बोलतात की काय आहे माझ्यासाठी काय केलंय, तर तुम्ही तिथे उपस्थित नसल्या कारणाने तुमच्यासाठी काय केलं नसलेलं दिसत आहे. तर तुमची संख्या ही किती आहे. आता बघा, आपण संख्या देत असताना आमच्या बहुतांशी लोक वीट भट्टीवर असतात आणि तिथे कुठेतरी आमच्या तिथे समजा आमचं गावच पकडलं, आमचं वालशेत गाव आहे, वालशेत गावातले जर आदिवासी कातकरी लोक आहेत, SC STची लोक आहेत आणि त्यावेळेस ज्यावेळेस ती ह्याची मोहीम जाते जनगणनेची आणि तिथं आपल्याला ती संख्याच दिसून मिळाली नाही, म्हणजे तिथे ॲक्च्युली 20 कुटुंब आहेत आणि 20 कुटुंबामधली 2-4 कुटुंब तिथं असते, तर 2-4 कुटुंबांची नावं तिथं असणार. मग 2-4 कुटुंबाची नावं आहेत तर बाकीची गेली कुठे, मग ती वीटभट्टीवर असणार. तिथे त्यांची कुठेतरी मोजणी झाली नसेल तर मला सांगा, आता वालशेतच्या एका पाड्यामध्ये राहणारे आमचे आदिवासी लोक आहेत, तिथे जर त्यांच्यामध्ये 100-200 कुटुंब 100 लोकसंख्या असेल, ती जर तिथं 20च नोंदली गेली तर मला सांगा वालशेतला येणारा पैसा हा 20 लोकांसाठी देईल की नाही? का तर माझी जी संख्या आहे ती कुठे होती, वीटभट्टीवर होती. माझी जी संख्या होती ती कुठे होती, कुठेतरी कामानिमित्त त्यांचं स्थलांतर झालेलं होतं, त्याची इथं कुठेतरी नोंदणी झाली नव्हती. म्हणजे त्या बजेटला तिथं काय होणार, ऑटोमॅटिकली तुमची नावं नसणार, साहजिकच तिथं येणारा जो पैसा आहे तो तिथं येणारा पैसा कमी होणार. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या ज्या वेळेस आपल्याला असं नोंदणी करायची असते, मी आता हे मुद्दाम याच्यावर का आलो, कारण बजेट हा खऱ्या अर्थाने मूळचा तुमचा तिथं असलेला गाभा आहे का जो तुम्हाला विकासाचा हे धरू शकतो. म्हणजे गावाचा विकास करायचा असेल तर बजेट ना, बजेट कोण ठरवतो, तुम्ही स्वतः ठरवता का? तर तुमची लोकसंख्या जर तुम्हाला मोजता आली नाही तर तुमच्या गावाचा विकास होणार नाही, कारण लोकसंख्येवर आधारित पैसा येत असतो. आणि त्यासाठी आपल्याला आपल्या गावामधली जनजागृती, आपल्या गावातला जो काही महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, हा मुळात जागृत पाहिजे. आणि ज्यावेळेस हा मुळात जागृत असेल तर योग्य उमेदवार कोण असेल हे देखील त्याला कळेल की आपल्यासाठी भांडणारी जी व्यक्ती आहे, जी काही आवाज उठवणारी व्यक्ती आहे, ती हुशार पाहिजे, शिक्षित पाहिजे, सुशिक्षित पाहिजे आणि त्याला मुळात कळलं पाहिजे की मला काय बोलायचं आहे, काय करायचं आहे. कारण बघितलं तर तुम्ही बघितलं तर आज जिल्हा परिषदमध्ये मोठमोठे विभाग आहेत, मग त्याच्यामध्ये पूर्ण बघितलं तर मंत्रालयच आहे. आज तुम्ही विधानसभेमध्ये गेले, विधिमंडळामध्ये, तर मंत्रालयासारखा तुम्ही महाराष्ट्राचा मंत्रालय पाहता. लोकसभेचा विचार केला तर दिल्लीसारख्या ठिकाणी आपल्या संसद आहे, तर तिथे पूर्ण कायदे तयार होतात, बजेट मोठे मोठे, आज 60-70-30चा रेशो असतो राज्यासारख्या, तर केंद्राच्या ज्या काही मोठ्या मोठ्या स्कीम असतात त्याच्यामध्ये 70% जवळजवळ भाग हा केंद्राचा पैशाचा असतो आणि 30% भाग किंवा 40% भाग हा राज्याचा असतो. अशा पद्धतीने काही योजना ज्या MREGS सारख्या असतात, NRHM सारख्या असतात, राष्ट्रीय पेयजल सारख्या असतात, जल याच्या असतात किंवा तुम्ही बघत असाल शौचालयाच्या, अशा प्रकारच्या असतात. मग त्या आपल्याला जर मांडायच्या असतील तर आपला माणूस तिथं हक्काने गेला पाहिजे. मी अधिक वेळ नाही घेणार, कारण भांगरे सरांना इथे बोलायचं आहे, उबाळे सरांना पण इथे बोलायचं आहे. पण आजचा जो मतदार जागृत व्हावा या दृष्टीने आजचा हा प्रयत्न आहे, हा खऱ्या अर्थाने आपल्याला यशस्वी करता येऊ शकतो. आपण ज्या वेळेस तुमचा 20 तारखेला तुम्ही मतदान करणार आहे त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुम्ही जनजागृत झाल्यात का, तुमच्यामध्ये जागृती झाले का, का योग्य उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे त्यासाठी आपण सक्षम झाल्यात का, खऱ्या अर्थाने ह्या गोष्टी आपल्याला पाहणे गरजेचे आहेत. आज आपले जे काही विकासाचे दर ठरले जातात, गावातला जो काही सिमेंट असो, खडी असो, रेती असो किंवा इतर ज्या काही बांधकामाच्या वस्तू असतात, अन्नधान्य असेल, याचे सगळ्या वस्तूंचे दर हे गव्हर्नमेंट ठरवत असतो. आणि गव्हर्नमेंट पॉलिसी बनवत असताना तुम्हाला कळलं पाहिजे की ही पॉलिसी आमच्यासाठी योग्य आहे आणि ही आमच्यासाठी योग्य असेल अशाच उमेदवाराला तुम्ही निवडून द्या, जेणेकरून तुम्हाला आपलं मतदान योग्य ठिकाणी दिल्यानंतर आमचा विकास होऊ शकतो, आमच्या आदिवासी समाजाचा विकास होऊ शकतो, आमच्या इतर समाजाचा विकास होऊ शकतो. आणि मी त्या पद्धतीने बोलल्याप्रमाणे बजेट जो केला जातो तो योग्य पद्धतीने होईल या दृष्टीने आपल्या सगळ्यांचा प्रयत्न असेल. मी अधिक जास्त